तर गाईस, तुम्ही पाहू शकता आभाळ कसं चाललेलं आहे खतरनाकमध्ये. तर एवढ्या आभाळामध्ये एवढं एकच भाषेला आभाळ आहे. तर कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर दुसरं इकडं काहीच नाही, पाऊस चालू आहे थोडा थोडा. तर एवढे एकच आभाळ आहे इथं. इकडून आलाय त्याचा मित्र एक हत्तीवाणी. हाय, हत्तीवाणी दिसत आहे ना कॅमेऱ्यात वेगळा दिस. तर आम्ही आहे आता आमच्या शेताकडे इकडं. तर अजून मी तुम्हाला शेत दाखवणार आहे आमचं. असेच व्हिडिओ बघत राहा तुम्ही, कुठं स्किप न करता. तर गाईस, आमच्या शेतामधलं चाफ्याचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता, पण त्याला फुलं नाही आता पावसाळ्यामुळं. तरी आमचं शेत आहे इथं पाहू शकता, छोट्या छोट्या चिंध्या आहेत खतरनाकमध्ये. तर आता आपण इकडं जाऊ पुढे. तर नामदेव चाललेला आहे इकडं, त्याच्या पाठीमागं आपण पण चाललेलो आहे खतरनाकमध्ये. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर आमचं शेत आहे, पाऊस चालू आहे खतरनाक. तर इथं शेळ्या आहेत. तर इकडं तामकडवाडी झूम करून दिसत नाही. तर इकडं पिपळं गाव आहे आणि मग इकडं आमचा नामदेव आहे. हाय का? तर इथं कुत्रे राखण करायचं काम ते चालेल. तर आमच्या शेतामध्ये देव आहेत, तुम्ही पाहू शकता खतरनाक. तर इथं मोत्या पण बसलेला आहे. मोत्या येऊ. तर तुम्ही पाहू शकता आलेलं आहे खतरनाक. तर त्याचे डोळे पाहू शकता तुम्ही, ते बी तर. तर आमच्याकडे अजून एक देव आहे इकडं वर, पण आता पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहे खतरनाक. तर इकडं पाऊस चालू आहे खतरनाक, शेतामध्ये पेरायचं काम चालू आहे इकडं. तर इकडं आमच्या शेळ्या आहेत, इकडे दिसत नाही खतरनाक. नामदेव किती खतरनाक दिसत आहे.